कोल्हापूर लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी आज आपला फॉर्म भरला. यावेळी हरेक तालुक्यातून कार्यकर्ते व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण शहर हे भगवमय झालेले पाहावयास मिळाले. तसेच यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार व अन्य नेते मंडळी देखील उपस्थित होते.
धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.